नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी विषय गणित semi chapter number ten measuring time यामधील पुढचा घटक आज आपण अभ्यासणार आहोत, लर्निंग अबाउट सेकंड्स. आणि या ठिकाणी आपण त्याच्यावर आधारित जो काही प्रॉब्लेम सेट आहे तोही सोडवणार आहोत, म्हणून आपण अगदी शेवटपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा. सुरुवात करूयात आपण. या ठिकाणी पहा, एक आपल्याला क्लॉक म्हणजे घड्याळ याची फिगर दाखवलेली आहे. यामध्ये तिन्ही काटे म्हणजे हँड्स दाखवलेले आहेत. तीन हँड्स कोणकोणते असतात पायामध्ये, तर हा जो छोटा आहे याला आवर हँड म्हणायचं आहे, तास काटा. त्यानंतर हा जाड आणि मोठा असलेला तो जो असतो आहे त्याला मिनिट हँड किंवा मिनिट काटा असं म्हणायचं आहे. आणि तिसरा जो असतो तो अतिशय पातळ बारीक असतो आणि जो आपल्याला फिरताना डोळ्यांना दिसतो घड्याळामध्ये, ज्याची हालचाल डोळ्यांना दिसते तो जो असतो छोटा बारीक तो असतो सेकंड हँड. तर या पद्धतीने हे तीन हँड्स जे आहेत हे आपल्या निश्चित मार्गाने फिरत असतात. त्यांचं जो रोटेशन आहे पहा याप्रमाणे असं होत असतं, या राईट साईडकडनं लेफ्ट साईडकडे असं हे याप्रमाणे ट्वेल्वपासून सुरू होऊन वन टू थ्री फोर या फाईव्ह सिक्स या क्रमाने पुन्हा ट्वेल्वपर्यंत पुन्हा या पद्धतीने त्याचं जे रोटेशन आहे ते नेहमी चालू राहतं. तर यामध्ये आपल्याला इथे वन आवर म्हणजे हा जो आवर हँड आहे हा थ्रीपासून सध्या थ्रीवर दिसतो, थ्रीपासून फोरपर्यंत येण्यासाठी या मिनिट हँडचे ट्वेल्वपासून पुन्हा ट्वेल्वपर्यंत येताना सिक्स्टी मिनिट त्या ठिकाणी कंप्लीट होत असतात. आपल्याला या ठिकाणी हे समजून घ्यायचं आहे पहा की हा ही जे काही क्लॉकची जी सर्क्युलर साईड असते पहा याचे सिक्स्टी इक्वल पार्ट्स बनवलेले असतात, स साठ समान भाग केलेले असतात आणि याच प्रत्येकाचे पुन्हा त्या ठिकाणी पाच पाच भागाचा एक भाग बनवून one two three four five अशा पद्धतीने ट्वेल्वपर्यंत आकडे त्या घड्याळामध्ये लिहिलेले असतात. तर इथे जेव्हा हा तुमचा आवर हँड जो आहे तो एक घर पुढे येईल म्हणजे थ्रीवरनं फोरवर जाईल तेव्हा ह्या मिनिट हँडचे एक रोटेशन पूर्ण होतो पहा, ट्वेल्वपासून निघून तो पुन्हा ट्वेल्वपर्यंत येतो म्हणजे एक ते एक फेर त्याची पूर्ण होते म्हणजे सिक्स्टी मिनिट्स पूर्ण होतात. यावरनं आपण म्हणू शकतो की one hour is equal to sixty minutes. त्याच पद्धतीने या ठिकाणी हा जो काही मिनिट हँड आहे तो एक छोटं छोटी जी रेषा आहे ती एक घर पुढे सरकतो म्हणजे एक मिनिट पूर्ण होतो, वन मिनिट कंप्लीट होतो. तो कंप्लीट होण्यासाठी हा जो सेकंड हँड आहे त्याला एक रोटेशन कंप्लीट करावं लागतं. जेव्हा सेकंड हँडचं एक रोटेशन ट्वेल्वपासून निघून पुन्हा ट्वेल्वपर्यंत येतो सेकंड हँड, त्यावेळेस हा जो मिनिट हँड आहे तो एक छोटं घर पुढे सरकतो. आणि ज्यावेळेस हा तुमचा मिनिट हँड ट्वेल्वपासून निघून पुन्हा ट्वेल्वपर्यंत येतो तेव्हा तुमचा हा जो काही आवर हँड आहे तो एक मोठं घर जे आहे म्हणजे थ्रीवरनं फोर पर वर जातो किंवा फोरवरनं फाईव्हवर जातो. म्हणजे या प्र प्रकारे या सर्व गोष्टींची रोटेशन जे आहे ते ठरलेले आहेत. तर यावरनं आपलं एक लक्षात घ्यायचं आहे पहा की one hour is equal to sixty minutes and one minute is equal to sixty seconds.
हे एक महत्त्वाचं आहे इथे लक्षात ठेवायला की one minute is is equal to sixty seconds. And हे पण आपण ध्यानात ठेवू शकतो पहा या या निमित्ताने की वन आवर जर आपल्याला कंप्लीट करायचं असेल, one hour is equal to sixty minutes आणि one minute is equal to sixty seconds. तर या पद्धतीने जेव्हा आपल्याला सेकंड्सचा हँड पण जर दिला असेल तर त्याचं पण रिडिंग त्या ठिकाणी आपल्याला करावं लागेल आणि ते या पद्धतीने असेल. पहा, इथे दोन एक्झाम्पल्स दिलेले आहेत. या एक्झाम्पलमध्ये आपल्याला दिसतं आहे की twelve minutes and ten seconds past seven असं म्हटलेलं आहे. जेव्हा तुमच्या क्लॉकमध्ये सेकंड हँडसुद्धा दिलेला दिलेला असेल तेव्हा मिनिट्स नंतर सेकंडचा उल्लेख करायचा आहे आणि नंतर पास्ट आवरचा उल्लेख करायचा आहे. तर हा जो मिनिट हँड आहे तो फोरवर आहे, फोर फाईव्ह जर ट्वेंटी होतात, त्यामुळे twenty minutes and ten seconds. हा तुमचा जो काही सेकंड हँड आहे तो टूवर आहे, तर ट्वेल्वपासनं आपण काउंट जर केले तर छोटे छोटे त्या ठिकाणी बरोबर टेन इक्वल पार्ट्स तो पुढे आलेला आहे. आणि जर मोठे पार्ट आपण जर मोजले तर टू त्याला फाईव्हने मल्टिप्लाय करायचे. सेकंड हँड आणि मिनिट हँड याचं माप काढण्यासाठी तो हँड ज्या नंबरवर असेल त्याला फाईव्हने मल्टिप्लाय करा, म्हणजे त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला किंमत मिळेल. इथं हा मिनिट मिनिट हँड जो आहे तो फोरवर आहे, याचा अर्थ फोर मिनिट झालेले नाही आहेत, तर फोर इंटू फाईव्ह करायचं, फोर फाईव्ह जर ट्वेंटी म्हणजे ट्वेंटी मिनिट झालेले आहेत. त्याचप्रमाणे हा सेकंड हँड हा टूवर आहे म्हणजे टू सेकंड्स नाही झालेले, तर टू इंटू फाईव्ह म्हणजे टेन सेकंड झालेले आहेत. तर याप्रमाणे या ठिकाणी आपण त्याचं रिडिंग करू शकतो. या फिगरमध्ये दाखवलेलं आहे पहा की हा जो आवर हँड आहे तो टेनच्या पुढे गेलेला आहे, त्यानंतर मिनिट हँड जो आहे तो थ्रीच्या थोडंसं पुढं आहे म्हणजे थ्री आहे. त्या ठिकाणी आपण इथे थ्रीला फाईव्हने मल्टिप्लाय केलं तर थ्री फाईव्ह जो फिफ्टीन मिनिट झालेले आहेत. त्याप्रमाणे हा तुमचा सेकंड हँड जो आहे तो एटवर आहे, तर एट फाईव्ह जो फोर्टी सेकंड झालेले आहेत. मिनिट हँड आणि सेकंड हँड ज्या काट्या ज्या आकड्यावर असेल त्याला फाईव्हने मल्टिप्लाय करा, हे तुम्ही नीट ध्यानात ठेवायचं आहे. तर या पद्धतीने हा भाग इथे समजून घ्या. त्यानंतर पुढे आहे anti meridiem and past meridiem. आपला वन डे जो असतो पहा, one day is equal to twenty four hours. Twenty four आवर्सचा मिळून एक दिवस बनतो आणि हा जो काही दिवस असेल या दिवसाचे घड्याळामध्ये आपल्या त्या ठिकाणी फक्त ट्वेल्व आवरपर्यंतच आपल्याला मोजता येतं. आपलं जे घरातलं घड्याळ आहे ते ट्वेल्व आवर्स क्लॉक असतं आणि या घड्याळाने आपल्याला फक्त ट्वेल्व आवरपर्यंतच मोजता येतं, म्हणजे ट्वेल्व नंतर पुन्हा वन टू थ्री फोर याप्रमाणे त्याचं रिडिंग चालू होतं. पण मग या घड्याळामध्ये आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स कसे दाखवता येतील, तर यासाठी या आपल्या एका दिवसाचे दोन भाग बनवलेले आहेत पहा, की दुपारी बारा, ट्वेल्व ॲट आफ्टरनून, बा इथे नून किंवा मिड डे असं म्हटलेलं आहे. तर दुपारचे जे बारा आहेत त्या दुपारच्या बाराच्या आधीची जी वेळ असेल त्याला आपण मॉर्निंगची वेळ असं म्हणतो. आणि ही जी काही वेळ असते पहा याला त्या ठिकाणी अँटेमेरिडियम असं म्हटलेलं आहे, म्हणजेच ए एम. अँटेमेरिडियमचा जो काही शॉर्ट फॉर्म आहे, अँटेचा ए घेतात आणि मेरिडियमचा एम घेतात, याला आपण ए एम म्हणतो. म्हणजे रात्री बारा ते दुपारी बारा या कालावधीत यामधला जो काही वेळ असेल कोणताही तो ए एमने दाखवला जातो ट्वेल्व आवर क्लॉकच्या बाबतीत. म्हणजे ट्वेल्व आवरच्या क्लॉकमध्ये आपल्याला ए एम आणि P M, past meridiem. Past meridiem म्हणजे काय, तर दुपारी बारा नंतरची जी वेळ आहे ज्याला आपण आफ्टरनून म्हणतो, म्हणजे दुपारी बाराच्या पुढे जी वेळ असते ती पी एममध्ये असते रात्री बारा वाजेपर्यंत, आणि रात्री बाराच्या पुढे पुन्हा दुपारी बारापर्यंतची वेळ असते ए एम. तर हे आपण नीट ध्यानात ठेवायचं आहे. पहा दिस इथे आपण असं म्हटलं की the time before twelve noon is stated as ante meridiem or A M. The time after twelve noon is stated as past meridiem or P M. तर हे काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे आपण ध्यानात ठेवायचे आहेत. पहा इथे हा भाग इथे तुम्हाला वाटलं त्याला आपण अंडरलाईन करूयात पुस्तकामध्ये. हा भाग इथे तुम्हाला महत्त्वाचा आहे की तुम्ही हा ध्यानात ठेवणं गरजेचं आहे की नेमकं ए एम आणि पी एम कशाला म्हटलेलं आहे. आणि मग ही जी काही मेथड आहे, this method of measuring time is called twelve hour clock. तर या पद्धतीने दिवस आपण मोजतो आणि तो दिवस जो आहे तो दोन भागामध्ये विभागलेला असतो. दु दुपारी बाराच्या आधीची वेळ ज्याला ए एम म्हणायचं आहे आणि दुपारी बाराच्या नंतरची वेळ याला पी एम म्हणायचं आहे. तर या दोन भागामध्ये विभागून आपला ट्वेल्व आवर क्लॉक जो असतो तो ट्वेल्व आवर क्लॉक त्या ठिकाणी तुमची वेळ दाखवत असतो. आता आणखी एक क्लॉक जो आहे तो आपल्याकडे आहे आणि तो असतो ट्वेंटी फोर आवर क्लॉक. तर हा जो काही ट्वेंटी फोर आवर क्लॉक आहे पहा, या निमित्ताने इथे काही आपण नोट्स अशा पद्धतीने तुमच्या काढू शकतो आणि या ज्या नोट्स आहेत त्या आपण आपल्या वहीमध्ये लिहून जर घेतल्या तर त्याचा निश्चितच आपल्याला अभ्यास करताना फायदा होऊ शकेल. अँटीमेरिडियम त्याला ए एम असं म्हटलेलं आहे. याचा जो कालावधी असतो पहा twelve o'clock at midnight म्हणजे रात्रीचे बारापासून तर कुठपर्यंत, तर twelve o'clock at mid day म्हणजे नूनपर्यंत, दुपारच्या बारापर्यंत हा जो कालावधी असतो तो असतो अँटीमेरिडियमचा, रात्री बारा ते दुपारी बारा. पास्ट मेरिडियम म्हणजे पी एम ज्याला म्हटलेला आहे, तर twelve o'clock at noon म्हणजे दुपारी बाराच्या पुढे पासून तर कुठपर्यंत, रात्री बाराच्या पर्यंत, twelve o'clock at midnight हा जो कालावधी असेल याला पी एम असं म्हटलेलं आहे. The time before twelve noon is called as ante meridiem or A M. The time after twelve noon is called as past meridiem or P M. दुपारी बारा ही मध्यवेळ मानलेली आहे, त्याच्या आधीचा कालावधी ए एम आणि दुपारी बाराच्या नंतरचा जो कालावधी आहे त्याला पी एम असं म्हटलेलं आहे. This method of measuring time with A M and P M is called as twelve hour clock. A M आणि पी एमचा वापर करून जी काही मेथड वापरली त्याला आपल्याला ट्वेल्व आवर क्लॉक असं म्हणायचं आहे. दुसरं एक क्लॉक जे असतं पहा, त्यामध्ये ट्वेंटी फोर आवर्स असतात, म्हणजे ए एम आणि पी एम अशा प्रकारचे दोन भाग त्या ठिकाणी दिवसाचे करण्याची गरज पडत नाही. म्हणजे to avoid the division, division म्हणजे भाग करणे, to avoid the division of day into A M and P M twenty four hour clock is use.
Twenty four hour clock ज्या कधी वापरतात? जेव्हा आपला ए एम आणि पी एम असं विभाजन नको असेल तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी ट्वेंटी फोर आवर क्लॉकचा वापर करता येतो. साधारणपणे आपल्या घरामध्ये आपण कधी ट्वेंटी फोर आवर क्लॉक वापरत नसतो पहा, हे ध्यानात घ्या. आपल्या घरामधलं सर्वांच्या घरामध्ये हातामध्ये जे काही क्लॉक असतं ते ट्वेल्व आवर क्लॉक असतं. ट्वेंटी फोर आवर क्लॉक जे आहे ते कुठं कुठं वापरतात पहा. This method is use in time table of trains, planes, buses and long distance boat journey. याचा वापर कुठे होतो प्रामुख्याने या ट्वेल्व ट्वे ट्वेंटी फोर आवर क्लॉकचा? तर याचा वापर जो आहे तो ट्रेन्स म्हणजे रेल्वे, प्लेन्स म्हणजे विमानाचं वेळापत्रक असेल किंवा बसचं वेळापत्रक असेल किंवा ला लांब पल्ल्याच्या ज्या काही बोटी आहेत त्यांचं त्या ठिकाणी टाईम टेबल असेल तर त्या टाईम टेबलमध्ये आपल्याला ट्वेंटी फोर आवर क्लॉकचा वापर केलेला दिसून येतो. कारण त्यामध्ये त्यांना ए एम आणि पी एम असं डिव्हिजन जर केलं तर त्यांचं टाईम टेबल जे आहे ते मोठं होऊ शकतं आणि म्हणून ते टाळण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी ट्वेंटी फोर आवर्सचा क्लॉक जो आहे तो वापरावा लागेल. In this clock time at midnight is midnight twelve is zero zero zero, म्हणजे झिरो वाजून झिरो मिनटं होतात रात्रीचे बारा वाजता. कोणत्या क्लॉकमध्ये? ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये रात्रीचे बारा जे असतात पहा, ट्वेल्व ॲट मिडनाईट म्हणजे रात्रीचे बारा जे असेल त्यावेळी त्या घड्याळामध्ये झिरो वाजून झिरो मिनटं दाखवले असतात. आता हे जे काही क्लॉक असतं ट्वेंटी फोर आवर क्लॉक, याच्यामध्ये हँड्स नसतात. It is a digital clock. आकडे असतात पहा फक्त. दोन टिंब जे असेल त्याच्या आधीचा आकडा आवर्स दाखवतो, दोन टिंबाच्या पुढचा आकडा जो असेल तो मिनिट्स दाखवतो. तर अशा पद्धतीचं हे डिजिटल स्वरूपातलं clock twenty four hour clock जे असेल ते डिजिटल स्वरूपामध्ये असतं. आणि मग ते त्या त्या ठिकाणी रात्री बारा जेव्हा वाजतात तेव्हा त्याच्यामध्ये झिरो वाजून झिरो मिनटं दाखवलेले असतात. झिरो वाजून झिरो मिनटं हा कालावधी तुमचा ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्येच दिसेल तुम्हाला आणि तो रात्री बारा वाजता असतो. त्याच्यापुढे फक्त मिनिट जातील वाढत पहा. या ठिकाणी one two three four fifty नाईनपर्यंत zero वाजून फिफ्टी नाईन मिनिटपर्यंत होतात आणि पुढे मग त्या ठिकाणी वन आणि झिरो झिरो येतो, म्हणजे वन वाजतो, एक वाजतो आणि झिरो झिरो मिनटं त्या ठिकाणी दाखवले जातात. तर याप्रमाणे पुढचा आकडा वाढत जाऊन मग दोन तीन चार असं इथला जो काय आकडा असेल तो तुमचा वाढत जातो ट्वेंटी थ्री फिफ्टी नाईनपर्यंत. ट्वेंटी याच्यात इथे या स्थितीला जास्तीत जास्त वेळ ट्वेंटी थ्री दिसेल आणि या टिंबांच्या पुढे जास्तीत जास्त जी वेळ असेल ती फिफ्टी नाईन दिसेल. तर या पद्धतीने हे ट्वेंटी फोर आवर क्लॉक आहे. Time from twelve at midnight to twelve at noon is same in both clocks. काय म्हटलंय पहा की रात्रीचे बारा पासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत दोन्ही घड्याळामध्ये सारखीच वेळ दाखवलेली असते. फक्त ट्वेल्व आवर क्लॉकच्या वेळेला आपण ए एम शब्द जोडलेला असतो आणि ट्वेंटी फोर आवरच्या क्लॉकला तो ए एम शब्द जोडलेला नसतो. ट्वेंटी फोर आवरच्या क्लॉकमध्ये वेळ दाखवल्यानंतर त्याच्यापुढे ए एम आणि पी एम हे जे शब्द आपण वापरतो ट्वेल्व आवरसाठी ते वापरायचे नाहीत, हे आपण मुद्दाम लक्षात ठेवायचं आहे. ए एममध्ये दिलेली वेळ ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये लिहिताना तीच वेळ लिहावी, फक्त त्यापुढे ए एम लिहू नये.
दुपारी बारा वाजेपर्यंत दोन्ही घड्याळे सारखीच वेळ दाखवतात. त्यामुळे जर तुम्हाला ए एममधली वेळ दिली असेल तर ती ट्वेल्व ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये लिहित असताना त्यातला ए एम शब्द काढून टाकून तीच वेळ तुम्हाला ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये लिहावी लागेल. पी एममधील वेळ म्हणजे दुपारी बारा नंतरची जर वेळ दिलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ती ट्वेंटी फोर आवरमध्ये लिहिताना त्याच्या आवर्समध्ये ट्वेल्व मिळवून लिहावेत व त्यापुढे पी एम लिहू नये. म्हणजे समजा या ठिकाणी आपली वन थर्टी दाखवलेलं आहे आपल्याला, वन थर्टी, तर one thirty means one thirty P M असं म्हटलेलं आहे. तर ही जी वेळ आहे ती तुमची ट्वेल्व आवर क्लॉकमधली आहे, ती आपल्याला ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये जर लिहायची असेल तर याचा आवर्स जो आहे ते दोन टिंबाच्या आधीचा आवर्स आणि दोन टिंबाच्या नंतरचे मिनिट्स आहेत, तर यामध्ये तुम्हाला ट्वेल्व मिळवायचे. कुठं फर्स्ट पहिल्या भागात म्हणजे आवरच्या भागात ट्वेल्व मिळव, म्हणजे ट्वेल्व प्लस वन किती झाले तर त्या ठिकाणी ते थर्टीन होतील. थर्टीन थर्टी अशा प्रकारची वेळ ही कन्व्हर्ट होईल आणि याच्यापुढे मात्र तुम्ही एम किंवा पी एम वापरायचं नाही, याच्यापुढे एम किंवा पी एम लिहायचं नाही, कारण ही जी वेळ आहे ही ट्वेंटी फोर आवर क्लॉकमधली वेळ आहे आणि म्हणून त्याच्यापुढे एम किंवा पी एम वापरलं जात नाही. तर आपल्या पुस्तकातही अशी काही एक टेबल दाखवलेला आहे ज्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला आकृतीच्या सहाय्याने समजून देण्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ट्वेल्व आवर क्लॉक, त्यानंतर ट्वेंटी फोर आवर क्लॉकमधली वेळ इथे दाखवलेली आहे एकाच घड्याळात. जरी ते आपण पाहिलं तर इथे five minutes past twelve midnight म्हटलेलं आहे. रात्रीचे तिथे रात्रीचे बारा वाजून पाच मिनटं झालेले आहेत. तर ही जी वेळ आहे ती तुमची ट्वेल्व आवर क्लॉकमध्ये इथे zero point zero five A M असे दाखवता येईल आणि इथे झिरो पॉईंट झिरो फाईव्ह फक्त याला ए एम लिहायचं नाही. मी मग सांगतो तुम्हाला रात्री बारा ते दुपारी बारापर्यंतची वेळ ही सेम लिहायची, फक्त ए एम शब्द गाळलेला आहे. वन ट्वेंटी यामध्ये ए एम शब्द गाळून टाका फक्त, हीच वेळ तुमची ट्वेल्व आवरमध्ये ट्वे सॉरी ट्वेंटी फोर आवरमध्ये येणार आहे. त्यानंतर six fifty five A M, fifty five minutes past six in the morning, morning morning सकाळची वेळ. तर हे शब्द पण आपल्याला नीट लक्षात ठेवायचे. पहा मॉर्निंग असेल, आफ्टरनून असेल, इव्हिनिंग असेल. मॉर्निंग म्हणजे सकाळची वेळ असते, अर्ली इन the morning म्हणजे पहाटेची वेळ असते, है की नाही. त्यानंतर इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळची वेळ असते. तर या वेळेवरनं पण आपल्याला अंदाज येतो की ती जे घड्याळामध्ये नेमकं त्या ठिकाणी ए एम असायला पाहिजे की पी एम असायला पाहिजे. मॉर्निंगमध्ये पी एम येणार नाही, कारण सकाळची वेळ जी असेल ती दुपारी बाराच्या आधी असते आणि संध्याकाळची वेळ दुपारी बाराच्या नंतर येते. त्यामुळे आपल्याला हा जो भाग आहे तो नीट ध्यानात ठेवून ए एम कधी वापरायचं आहे तर दुपारी बाराच्या आधी असणाऱ्या वेळेसाठी ए एम वापरायचं आहे आणि दुपारी बाराच्या नंतरच्या वेळेसाठी आपल्याला पी एम वापरायचं आहे. तर इथे हीच वेळ इथे आलेली आहे, पाच सिक्स सिक्स आणि पुढे फिफ्टी फाईव्ह म्हटलेलं आहे, सिक्स फिफ्टी फाईव्ह बरोबर. फक्त यातला काय गाळा आहे तर ए एम शब्द गाळलेला आहे. त्यानंतर इथे पण पहा ten fifteen A M, A M गाळला आहे फक्त, तीच वेळ तुमची इकडे येईल ट्वेंटी फोर आवरमध्ये. त्यानंतर इथे ट्वेल्व नून, दुपारी बारा वाजले, दुपारचे बारा आणि रात्रीचे बारा याच्यापुढे एम किंवा पी एम जोडायचं नाही, हे पण लक्षात घ्या. ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये सुद्धा आपल्याला दुपारचे बारा जे असतील, बरोबर बारा वाजलेले आहेत, तर त्याला बाराच्या पुढे ए एम किंवा पी एम कोणता शब्द जोडायचा नसतो. इथे फक्त ट्वेल्व म्हटलेलं आहे पहा. आणि तीच वेळ इथे तुमची आलेली आहे बरोबर दुपारी ट्वेल्व नून, म्हणजे दुपारचे बारा वाजले असताना ही स्थिती घड्याळातली पहा अशी असते. आणि त्यावेळेस तुमच्या दोन्ही घड्याळातली वेळ सारखी असते आणि ती सेम पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. आता आणखी पुढे जे आहेत पहा यामध्ये पी एममधली वेळ दाखवली पे twelve five five minutes past twelve in the noon. रात्रीचे हे रात्रीचे बारा वाजून पाच मिनटं आहेत आणि हे दुपारचे बारा वाजून पाच मिनटं आहेत. तर यामध्ये इथे तुम्हाला आता पहा बारा पाच, इथे पण बारा पाचच येईल, कारण याच्या याचा जो काही आवर्स आहे तो आवर्स तिथे तुमचा आवर्समध्ये आपला वन मिळ मिळून तुमचे थर्टीन होईपर्यंत ट्वेल्वच येणार आहे, म्हणजे ट्वेल्व फाईव्ह सेम वेळ येईल. One twenty twenty minutes past one in afternoon. तर इथे आता या आवर्समध्ये ट्वेल्व मिळवलेले आहेत पहा, ट्वेल्व मिळून किती झालेत पहा, थर्टीन ट्वेंटी झालेले आहेत. आणि पुढे एम पी एम लिहिण्याची आवश्यकता नाही. Six fifty five P M याच्यात याच्यात जो सिक्स आहे त्यात ट्वेल्व मिळवा, सिक्स प्लस ट्वेल्व किंवा ट्वेल्व प्लस सिक्स ते ते बरोबर होतील एटीन फिफ्टी फाईव्ह. अगदी सोपं आहे, आपल्याला नीट ध्यानात ठेवायचं इथे की पी एममधील वेळ जर दिली असेल आणि ती जर तुम्हाला लिहायची असेल ट्वेंटी फोर क्लॉकमध्ये तर त्याच्या आवर्समध्ये ट्वेल्व मिळवायचेत. आणि ए एममधील जर वेळ असेल तर त्याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाही, फक्त त्यातला ए एम शब्द काढून टाकायचा आहे. पी एममधली वेळ सेम दिलेत पहा. हे हे जे तुमच्या पुस्तकात दिलेले एक्झाम्पल्स आहेत ते एकदम भारी एक्झाम्पल्स आहेत. तुमच्या एकच वेळ दोन्ही ठिकाणी दाखवलेली, ही रा रात्रीची असेल, ही ए एममधली आहे आणि ही पी एममधली आहे. तर ए एममधली वेळ ट्वेंटी फोरमध्ये लिहिताना फक्त ए एम शब्द काढलेला आहे आणि तीच वेळ पी एममध्ये असेल तर तर त्यावेळेस आपल्याला त्याच्या आवर्समध्ये ट्वेल्व ॲड करायचे आहेत, फक्त आवर्समध्ये, म्हणजे या पॉईंटच्या आधी सिक्समध्ये फक्त ट्वेल्व ॲड करा, मिनिटमध्ये काही ॲड करायची आवश्यकता नाही. इथे टेन फिफ्टीन पी एम तर याच्यामध्ये ट्वेल्व ॲड करा, म्हणजे ते ते होतील ten plus twelve twenty two fifteen. आणि रात्री बाराची वेळ जी असेल ती मात्र तुमची ही झाली ट्वेंटी ट्वेल्व आवर क्लॉकमधली, आणि ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये मात्र हे लक्षात ठेवा की रात्री बारा वाजता मिडनाईटला तिथे झिरो झिरो असतात, झिरो पॉईंट झिरो झिरो वाजून झिरो मिनटं ही जी वेळ असेल ती ट्वेल्व ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये रात्री बारा वाजता दाखवली जाते. तर हा जो काही चार्ट आहे इथे दाखवलेला हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण नीट समजून घेऊन लिहू शकतो. त्याच्या त्याच्यावर आधारित आपल्याला पुढचा जो काही प्रॉब्लेम सेट आहे तो इथे सोडवायचा आहे. हा problem set forty four जो दिलेला आहे तो आपण इथे सोडवणार आहोत. तर या प्रॉब्लेम फोर्टी फोरमध्ये क्वेश्चन नंबर वन जो दिलेला आहे त्यात त्यांनी म्हटलं आहे की the time below is given by The twelve hour clock, म्हणजे दिलेली वेळ ट्वेल्व आवर क्लॉकमधली असं आहे. आणि write the same by the twenty four hour clock, तीच वेळ आपल्याला ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये लिहायची आहे. तर इथे तुम्ही पुस्तकामध्ये पाहून क्वेश्चन जो आहे तो व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा आहे. नंतर त्याचं जे आन्सर असेल ते या पद्धतीने thirty minutes past ten in the morning. मग हे जर आपण डॉट दाखवून जर लिहायचं असेल तर टेन वाजून गेलेले आहेत, म्हणजे टेन, त्यानंतर दोन डॉट आणि पुढे थर्टी, आणि मॉर्निंगमधली वेळ असल्यामुळे ती ए एममध्ये येईल. म्हणजे आधी आपण ती ए एम पी एम वापरून लिहू, बरोबर, आणि मग त्याचं रूपांतर कशामध्ये करू, त्याचं रूपांतर आपल्याला करता येईल ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये. ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये करायचं असेल तर ए एम असल्यामुळे तोच वेळ त्या ठिकाणी तुम्हाला ट्वेंटी फोर आवरमध्ये येणार आहे टेन थर्टी. ही पहिली वेळ दाखवली आहे मी, ही ट्वेल्व आवर क्लॉकमध्ये अशी येईल ए एम वापरून, आणि ती पुढे जी दाखवलेली आहे ती ट्वेंटी फोर आवरमध्ये दाखवलेली आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे ए एममध्ये असलेली वेळ ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये लिहिताना त्याचा फक्त ए एम शब्द काढून टाकायचा आहे आणि तीच वेळ ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये लिहायची आहे. Ten minutes past eight in morning, इथे सुद्धा एट पॉईंट टेन आणि इथे पण मॉर्निंग म्हटलेलं असल्यामुळे ए एम येणार आहे आणि त्यामुळे याचं जे कन्व्हर्जन आहे ते असं होईल एट टेन. फक्त ए एम शब्द काढून टाका. त्यानंतर पुढे twenty minutes past one in the afternoon. आता इथे आफ्टरनून शब्द आल्यामुळे ही वेळ दुपारी बाराच्या नंतर गेलेली आहे, त्यामुळे त्याला पी एम जोडावं लागेल वन ट्वेंटी आणि पुढे काय म्हणायचं आता पी एम. आणि आता इथे इथे नीट लक्षात घ्या, याचा जो आवर्स हँड आहे, आवर्स आहे, यामध्ये आपल्याला ट्वेल्व ॲड करायचे आहेत, म्हणजे ती जी वेळ आहे ती अशी होईल पहा, ट्वेल्व ॲड केलं थर्टीन ट्वेंटी. याच्यापुढे मी पी एम किंवा ए एम लिहित नाही आहे, हे नीट लक्षात घ्या. ट्वेंटी फोर आवर क्लॉकमधली वेळ लिहिताना त्याच्यापुढे ए एम किंवा पी एम असे शब्द जोडण्याची आवश्यकता नाही. Forty minutes past five in the evening, afternoon शब्द असेल किंवा इव्हिनिंग शब्द असेल तर त्या त्यासाठी आपल्याला पी एम शब्द जोडावा लागेल आणि मॉर्निंगसाठी किंवा अर्ली मॉर्निंगसाठी आपल्याला ए एम शब्द लिहावा लागेल, हे ध्यानात ठेवायचं. A M ante meridiem, P M past meridiem. तर हे असं होईल फाईव्ह डॉट फाईव्ह फोर्टी आणि इव्हिनिंग असल्यामुळे पी एम. आता पी एमची वेळ असल्यामुळे त्याच्या आवर्समध्ये ट्वेल्व ॲड करायचे आहेत, म्हणजे याच्या फाईव्हमध्ये ट्वेल्व ॲड करा तर five plus five plus twelve is equal to seventeen आणि मग तुमच्या आवर्समध्ये येतील सेवन्टीन आणि पुढे फोर्टी. तर इथे पण त्याप्रमाणे वाटलं तर आपण लिहू one plus twelve is equal to thirteen. फक्त आवर्सचा जो काही तुमचा आकडा असेल त्या आवर्सच्या आकड्यामध्ये आपल्याला ट्वेल्व ॲड करायचे आहेत, कधी, जेव्हा पी एम शब्द असेल तेव्हा, आणि ए एम शब्द असेल तर फक्त तो शब्द काढून टाकायचा आहे आणि तीच वेळ same to same twenty four hour क्लॉकमध्ये लिहायची आहे.
अगदी सोपं आहे, फक्त आपलं जर कन्फ्युजन नाही झालं तर आपण ते समजून घेऊ शकतो. क्वेश्चन नंबर टू जो आहे पहा, मॅच the following. आता इथे जोड्या लावायचा आपल्याला. इथे ही जी वेळ आहे ती ट्वेल्व आवर क्लॉकमधली वेळ दिलेली आहे आणि इकडे ट्वेंटी फोर आवर क्लॉकमधली वेळ दिलेली आहे. तर याच्यामध्ये मी आन्सर मध नावाचा एक कॉलम केलेला आहे. तर इथे मॅच the pairs हे करताना एक गोष्ट लक्षात घ्या, बरेच जण काय करतात पाच असं त्या ठिकाणी बाण जोडतात, तर शक्यतो ती मेथड वापरू नये, बाण दाखवू नये असे. आपण त्याच्या दोघांच्यामध्ये एक कॉलम करायचा आन्सर नावाचा आणि मग याचं जे काय आन्सर असेल ना याच्यातलं उचलून तिथे ते त्याच्यासमोर लिहायचं. मग आता इथे पहा nine ten nine ten A M म्हटलेलं आहे, तर ए एम म्हटलेला असल्यामुळे फक्त ए एम शब्द काढून टाका आणि नाईन टेन हे आन्सर शोधा याच्यात कुठं आहे, तर हे आन्सर आहे पहा फोर नंबरला, तर ते इथे तुम्हाला याच्यासमोर लिहायचं आहे नाईन टेन. टू टेन, आता टू टेन पी एम वापरलेला शब्द आहे, त्यामुळे याच्यात या टूमध्ये ट्वेल्व ॲड करावं लागतील, म्हणजे ट्वेल्व प्लस टू झाले फोर्टीन टेन. तर फोर्टीन टेन कुठे आहे पहा, इथे पहा हे तीन नंबरला, तर ते ते उत्तर तुमचं इथे येईल फोर्टीन टेन. पुन्हा तेच वर जे सांगितलं तेच इथंही, तोच मुद्दा इथंही आहे. ए एम शब्द असेल तर फक्त ए एम शब्द काढून टाका आणि तीच वेळ ट्वेंटी फोर आवरमध्ये लिहा. पी एम शब्द असेल तर त्याच्या आवर्समध्ये ट्वेल्व ॲड करून नवीन वेळ तयार करा आणि त्याच्यापुढे पी एम शब्द लिहू लिहू नका. तर या पद्धतीने five twenty five P M, इथे पण पी एम आलेला आहे, त्यामुळे याच्या फाईव्हमध्ये ट्वेल्व ॲड करा, twelve plus five seventeen twenty five. तर इथे पहा सेवन्टीन ट्वेंटी फाईव्ह आहे, तो उचलून त्या ठिकाणी त्याला त्याच्यासमोर आपल्याला यायचं seventeen twenty five. Eleven ten P M, इथे पण पी एम आहे, त्यामुळे याच्या तुमच्या इलेवनमध्ये ट्वेल्व ॲड करा, इलेवन प्लस ट्वेल्व जर केले तर ते ट्वेंटी थ्री टेन, तर ही पहि पहिला पहिली जोडी या ठिकाणी लागेल पहा ट्वेंटी थ्री टेन. आणि seven twenty five A M आहे, ए एम काढून टाका फक्त सेवन ट्वेंटी फाईव्ह. तर अशा रीतीने मॅच the फॉलोइंगमध्ये आपण या ट्वेल्व आवर क्लॉकसाठीची जी काही आन्सर्स आहेत ती इथे आन्सर्स या रकान्यामध्ये लिहिलेले आहेत आणि अशा बाण दाखवलेले नाहीत पहा. तुम्ही बरेच जण शक्यतो असे बाण दाखवतात, तर ते ती पद्धत शक्यतो वापरू नका. दोन जे तुमचा प पहिला असेल गट आणि दुसरा गट असेल याच्यामध्ये आपण आन्सर्स नावाचा एक तिसरा गट तयार करायचा आहे आणि पहिल्याची जोडी जी असेल ती उचलून त्याच्यासमोर आपण ते याप्रमाणे जर लिहिली तर आपलं लेखन जे आहे ते व्यवस्थित दिसतं. तर नक्कीच सर्वांना हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हे जे काही सर्व एक्झाम्पल्स तुम्हाला मी सोडून दाखवलेले आहेत, त्यानंतर काही महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी पहिल्या भागात दिलेल्या आहेत, तर त्या नोट्स आणि हे सर्व एक्झाम्पल्स आपण आपल्या नोटबुकमध्ये छान अक्षरात लिहून घ्यायचे आहेत. धन्यवाद.